हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष तथा महसूल मंत्री नामदार श्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य खुल्या रांगोळी स्पर्धा व तिळगुळ समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे.
शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीनं राज्याचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने उद्या रविवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी आपण रांगोळी स्पर्धा आणि तिळगुळ समारंभाचं आयोजन केलेलं आहे. या रांगोळी स्पर्धेसाठी आपण दुपारी 12 ते 2 यावेळेत ही स्पर्धा पार पडेल आणि त्याचे परीक्षण होऊन त्या तीन बक्षीस, तीन क्रमांक काढण्यात येतील. त्या तिन्ही क्रमांकांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन पारितोषिकं दिले जातील. या बक्षीस वितरणासाठी आणि तिळगुळ समारंभासाठी संगमनेरच्या नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे या उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर तिळगुळ समारंभासाठी ज्या सर्व आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी येतील, त्यांच्यासाठी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आरोग्याच्या बाबतीत काय काळजी घ्यायची यासाठी डॉक्टर मैथिली पितांबरे, साईनाथ हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षिका, डॉक्टर स्वाती म्हस्के, राहता ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका या मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर लायनेस क्लब ऑफ शिर्डी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर महिला देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, मोठ्या प्रमाणात आपण या रांगोळी स्पर्धेत सहभागी व्हा आणि तिळगुळ समारंभासाठी देखील मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा. 2 ते 2 वाजेपर्यंत रांगोळी स्पर्धा पार पडल्यानंतर 3:30 वाजता या स्पर्धेचं बक्षीस वितरण आणि तिळगुळ समारंभाला सुरुवात होईल. शिर्डी साकुरी शिवाला जी मतिमंद मुलांची शाळा आहे, त्या मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये हे प्रोग्राम होतील. शिर्डी साकुरी शिव आसने वस्ती या ठिकाणी हे कार्यक्रम पार पडतील. आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं अशी विनंती मी शिर्डी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने करतो. धन्यवाद.
सदर स्पर्धेसाठी सन्मान स्वरूप प्रथम पारितोषिक आहे रुपये 3100/-, द्वितीय पारितोषिक आहे रुपये 2100/- तर तृतीय पारितोषिक आहे रुपये 1100/-. दुपारी 12 ते 2 या वेळेत रविवार दिनांक 7 फेब्रुवारी 2021 रोजी या स्पर्धा संपन्न होणार आहेत. स्पर्धेसाठी व कार्यक्रमाचं ठिकाण आहे मतिमंद मुलांची शाळा, गोशाळेजवळ, आसने वस्ती, शिर्डी साकुरी शिव, शिर्डी. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आहे सौ दुर्गाताई तांबे, नगराध्यक्षा, संगमनेर नगर परिषद. डॉक्टर मैथिली पितांबरे, अधीक्षिका, श्री साईनाथ हॉस्पिटल शिर्डी. डॉक्टर स्वाती म्हस्के, राहता ग्रामीण रुग्णालय, राहता. या भव्य स्पर्धेचं आयोजन अध्यक्ष शिर्डी शहर काँग्रेस कमिटीद्वारे करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील क्रमांकांवर स्पर्धक संपर्क करू शकतात.